नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. बघा मित्रांनो, आपण प्रत्येकच वेळेला नवनवीन विषयांबद्दल खूप चांगली चांगली माहिती या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करतोय. बघा मित्रांनो, त्या अनुषंगाने मी जी माहिती देतोय ते आपल्या सर्वांसाठी जे आहे या ठिकाणी लाभप्रदक ठरत आहे आणि त्याच कारणाने तुम्ही मला देणारे लाईक, त्याचबरोबर तुमचे प्रतिसाद, तुमचे कमेंट्स माझ्यासाठी फार महत्त्वाचे आहेत आणि त्याच अनुषंगाने मी नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी या ठिकाणी तुमच्यासाठी नक्कीच मी या ठिकाणी मदत करेल आणि त्याचबरोबर नवनवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न देखील मी या ठिकाणी मित्र हो आवर्जून करेल. बघा मित्रांनो, आपण बघितलं असेल सर्वप्रथम तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला दत्त जयंती जी आहे अर्थातच दत्त पौर्णिमेच्या खूप खूप तुम्हाला शुभेच्छा या ठिकाणी देतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बघा मित्रांनो, आजपासून आपण एक नवीन चॅनलला आपल्या या ठिकाणी Vishwaraj Ayurveda म्हणून या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. काही कारणास्तव माझ्या श्री विश्वराज आयुर्वेदिक चिकित्सालयाचं जे यूट्यूब चॅनल होतं ते चॅनल देखील मी अद्याप बंद केलेलं नाही, त्यावरती देखील आपण यापूर्वी टाकलेले व्हिडिओ नक्कीच बघू शकता. बघा मित्रांनो, या ठिकाणी आज आपण एक माझे काही सहकारी मित्र होते, त्यांच्या मुलांबद्दल किंवा त्यांच्या घरच्यांबद्दल त्यांना फार तक्रारी अशा होत्या की बघा अशक्तता, फार अशा प्रकारचा त्यांना अशक्तपणा त्यांच्या घरच्या मंडळींना त्याचबरोबर त्यांच्या मुलांना देखील नेहमीच आणि वारंवार जाणवायचा. तर त्यांनी मला आवर्जून बऱ्याचशा वेळेला त्यांनी मला सांगितलं की सर, तुम्ही एवढी सगळी माहिती देताय, नवनवीन विषयांबद्दल तुम्ही नेहमीच सांगताय, तर या ठिकाणी नक्कीच आमच्यासाठी अशक्तता अर्थातच अशक्तपणासाठी काहीतरी उपाय, त्याचबरोबर काही जे घ्यावयाचे ट्रीटमेंट किंवा या ठिकाणी घ्यावयाची काळजी तुम्ही आवर्जून या ठिकाणी आम्हाला सांगा. याच कारणास्तव बघा मित्रांनो, आज मी तुम्हाला या विषयाबद्दल बोलत आहे. बघा मित्रांनो, व्हिडिओ जो आहे शेवटपर्यंत नक्कीच बघा, आवडल्यास नक्कीच शेअर करायला विसरू नका आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील मात्र या ठिकाणी तुम्ही विसरू नका. बघा मित्रांनो, अशक्तपणा या ठिकाणी बघा तुम्ही मुदतीचा ताप, अर्थातच आपण त्याला काय म्हणतो की बाबा टायफॉईड झाला असेल, त्याचबरोबर या ठिकाणी बघा की आमांश, तसेच हगवण अर्थातच अतिसार, त्याचबरोबर डिसेंट्री, डायरिया वगैरे इत्यादी आजारांमधून जे आहे उठल्यानंतर आजाराला अर्थातच रुग्णाला अशक्तपणा हा फार जाणवतो. बघा मित्रांनो, त्यावरील खालील म्हणजे या ठिकाणी जे आहेत की बऱ्याचशा वेळेला या ठिकाणी खाद्यपान वगैरे सुद्धा या ठिकाणी कारणं ठरतात. बघा मित्रांनो, त्याबद्दल घ्यावयाचे उपचार जे आहेत किंवा काही जे माझे रुग्णमित्रांना किंवा मी बऱ्याचशा व्यक्तींना जे घरगुती उपाय करायला या ठिकाणी सांगतो त्याचा नक्कीच फायदा त्या रुग्णांना या ठिकाणी आवर्जून आपल्याला बघायला मिळालेला आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी नक्कीच हे उपयोग जे आहे किंवा जे पण काही मी उपाय सांगतोय हे नक्कीच तुम्ही आवर्जून करून बघा, तुम्हाला या ठिकाणी फरक नक्कीच हा जाणवेल. बघा मित्रांनो, सकाळ संध्याकाळ पावशेर दूध, अर्थातच काय की बाबा मिल्क जे आहे की आपलं पावशेर दूध घ्यायचं आहे आपल्याला आणि प्रत्येक वेळेला दोन वेळेला किमान पावशेर पावशेर दूध जे आहे की रोग्याला किंवा अशक्तपणा असणाऱ्या पेशंटला किंवा त्याचबरोबर त्या व्यक्तींना आपण या ठिकाणी द्यायचं आहे. बघा त्या ठिकाणी दुधाबरोबरच एक एक केळी देखील त्यांना या ठिकाणी खायला आपण नक्कीच द्या. बघा मित्रांनो, अशक्तपणा जो आहे दूर होताना या ठिकाणी तुम्हाला जाणवेल.
त्यानंतर बघा मित्रांनो, शेंगदाणे जे असतात आपले, हे शेंगदाणे जे आहेत त्याला रात्रीलाच्या वेळेला काय करायचं की बाबा भिजत घालायचं आहे व दुसऱ्या दिवशी सकाळी जे आहे की सोलून, ज्या पद्धतीने आपण बदाम वगैरे खातो म्हणजे त्यावरची जी स्किन असते, त्याची जी कातडी असते ती सोलून घ्यायची आणि ते जे बेदाणे आहेत, अर्थातच की काय बाबा ते शेंगदाणे जे आहेत ते त्या व्यक्तीस खाण्याला द्यायला पाहिजे. याने देखील फार चांगल्या पद्धतीने अशक्तपणा दूर होण्यासाठी नक्कीच या ठिकाणी आपल्याला फायदा बऱ्याचशा रुग्णांमध्ये, बऱ्याचशा व्यक्तींमध्ये बघायला मिळेल. बघा मित्रांनो, त्याचबरोबर जे आहे की जसं मी तुम्हाला सांगितलं बदाम, रात्रीच्या वेळेला 4-5 बदाम जे आहेत, हे 4-5 बदाम जे आहेत ते भिजत घालावे आणि सकाळी सोलून त्याला थोडंसं वाटून घ्यायचे. ते तशीच न खाता त्या ठिकाणी त्याला काय करायचं की थोडं हलक्याशा पद्धतीने त्याला चांगल्या ठिकाणी म्हणजे चांगलं या ठिकाणी वाटून घ्यावे आणि बारीक वाटल्यानंतर ते जे बदाम आहेत <clears throat> ते दुधामध्ये मिसळून त्यामध्ये थोडीशी साखर वगैरे घालून ते दूध जर प्यायला दिलं आपण तर तरी देखील फार चांगल्या पद्धतीने आपल्याला अशक्तपणामध्ये फायदा या ठिकाणी नक्कीच बघायला मिळेल. बघा मित्रांनो, छोटे छोटे उपाय आहेत, एकदम अक्षरशः छोटे छोटे उपाय आहेत. काही तुम्हाला टक्के पैसे कुठले काही जास्त लागणार नाही आहेत किंवा फार काही खर्च लागणार नाही आहे किंवा तुमचा फार वेळ या ठिकाणी जाणार नाही आहे. बघा मित्रांनो, खारीक सर्वांनाच श्रुत आहे. खारकेचे बारीक तुकडे करावे आणि हे जे तुकडे असतात याला तुपात ठेवावे. काय करायचं, याला बारीक बारीक तुकडे करून खारकीचे याला तुपात घालून ठेवावे. अर्थातच काय की बाबा याला तुम्ही भिजत ठेवू शकता किंवा त्या ठिकाणी त्याला एक म्हणजे त्यामध्ये तुम्ही त्याला आपण जे म्हणतो की बाबा मुरले पाहिजे अशा ठिकाणी ते तुकडे ज्या तुपामध्ये तुम्ही थोडेसे मुरवावे व दररोज सकाळ संध्याकाळ त्याला खावायला द्यावे. जे व्यक्ती असतील किंवा जे पण रुग्ण असतील त्यांना तुम्ही नक्कीच द्या. बघा मित्रांनो, हे उपचार तुम्ही करून बघा, पचतील म्हणजे समोरच्या रुग्णाला किंवा समोरच्या व्यक्तीला हे जे उपाय मी सांगतोय त्यांना जेवढं त्यांच्या पचनशक्तीनुसारच तुम्ही हे द्या, त्यांना जेवढे पचतील तेवढंच तुम्ही द्या. कारण की काय होईल बघा मित्रांनो, जर तुम्हाला जर असं वाटलं की लवकरात लवकर यांचा अशक्तपणा घालवायचा आहे आपल्याला आणि तुमचं जे प्रमाण जे आहे ते या ठिकाणी प्रमाणाच्या बाहेर जर तुम्ही या ठिकाणी त्यांना ते जर दिलं तर या ठिकाणी बघा मित्रांनो, आराम पडण्याच्या ऐवजी त्यांना या ठिकाणी जे आहे की बाबा विपरीत परिणाम देखील या ठिकाणी आपल्याला त्याच्याबद्दल त्यांना बघायला मिळतील. बघा मित्रांनो, फार छोटे छोटे उपाय आहेत, नक्कीच करून बघा आवर्जून. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक व शेअर करायला मात्र विसरू नका. अजून पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूयात नवनवीन माहिती घेऊन. नवनवीन जे आहेत तुम्हाला कुठल्याही विषयाबद्दल तुम्हाला जर माहिती हवी असल्यास नक्कीच मला कमेंट्समध्ये टाकायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या नंबरवर देखील तुम्ही मला मेसेज किंवा व्हॉट्सअप या ठिकाणी नक्की करू शकता. माझा नंबर या ठिकाणी मी दिलेला आहे 9049993111. या नंबरवरती तुम्ही आवर्जून मला मेसेज टाकू शकता. माझ्या वेळेनुसार तुम्हाला नक्कीच मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी नक्कीच करेल. तोपर्यंत मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, नमस्कार.